हे गटारं नाले साफ होतील. आणि पब्लिक टॉयलेटच्या बद्दल मी त्यांना स्पेसिफिक सांगितलं की पब्लिक टॉयलेट एकदा आपल्याला दिवसातून साफ करून चालणार नाही, तर कंटिन्युअसली पाच सहा वेळा ते दिवसभरामध्ये साफ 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 झाले पाहिजे. त्यासाठी एक एजन्सी आउटसोर्स करून टाका. जसं एअरपोर्टमध्ये आपण सातत्याने ती सफाई चालू असते, का आपण हे करू शकत नाही? हे आपले सगळे टॅक्स पेयर आहेत, हे आपले नागरिक आहेत, हे मुंबईकर आहेत, त्यांना देखील चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे, आपला जिल्हा स्वच्छ ठेवला पाहिजे, आपलं राज्य स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि म्हणून गाव ते शहर, शहर ते जिल्हा स्वच्छतेत आणूया, महाराष्ट्र नंबर पहिला. आणि म्हणून हे आपण काम करूया. आणि हे डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे फक्त मुंबईपुरतं थांबायचं नाही आपल्याला, तर चांद्यापासून बांद्यापर्यंत पोचायचं आहे, संपूर्ण महाराष्ट्र काबीज करायचा आहे. आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याला मॅनपॉवर, मशिनरी आज आपण पाहतोय की ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातोय डीप क्लीन ड्राईव्हसाठी, त्या भागामधले नागरिक येत आहेत, त्या भागातले एन जी ओ येत आहेत, त्या भागातले शाळा कॉलेजचे विद्यार्थी येत आहेत, सगळे लोक सहभागी होत आहेत. आता फक्त हे अभियान जे आहे डीप क्लिनिंग ड्राईव्हचं फक्त मुख्यमंत्र्याचं नाही आहे, महापालिकेचं नाही, हे तुमचं जनतेचं एक हे अभियान सुरू झालेलं आहे. एक लोक चळवळ यामधून निर्माण झाली पाहिजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये. मला आठवतं एक जॉगर पार्कला गेलो होतो आम्ही आणि तिकडे सिनियर सिटीजन होते, ते पण आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांना विश्वास बसत नव्हता, मुख्यमंत्री पण आमच्या जॉगर पार्कमध्ये येऊ शकतो का? आणि त्यांनी देखील त्या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. मी म्हणालो मी देखील एक सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ येईल तेव्हा मी रस्त्यावर उतरतो. ज्या ज्या वेळेत ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्या त्या ठिकाणी जातो मी. आणि या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये मोठ्या प्रमाणावर रस्ते सफाई होते. मी सांगितलं आयुक्तांना अल्टरनेट डेमध्ये रस्ते धुवायला पाहिजे. हे जे पाणी आहे हे रिसायकल केलेलं पाणी आहे, हे विहिरीचं पाणी आहे, हे बोरिंगचं पाणी आहे आणि आपल्या एस टी पीमधून टर्शरी प्लॅन्टमधून डीप क्लिनिंग जे सॉरी जे पाणी येतं त्याच्या आपण रस्ते देतोय. काही लोक म्हणाले पिण्याचे पाणी वापरतात, तर बिलकुल नाही. तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, रस्ते धुण्यासाठी पिण्याचं पाणी आपण वापरत नाही, तर रिसायकल केलेलं पाणी जे आहे ते वापरतोय.
आणि म्हणून आपलं दुहेरी काम होत आहे. आणि म्हणूनच आज हे चेन्नईची टीम पण सुमित एंटरप्राइजेसची आलेली आहे. चांगल्या पद्धतीने मॅनपॉवर मशिनरी लावून ते चेन्नई शहरामध्ये देखील काम करतात. एक आपण एक नवीन नवीन प्रयोग करतोय आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर एक साधा सोपं आहे. एका भागामध्ये मोठ्या परिसरामध्ये आपण मोठी मॅनपॉवर मशिनरी आपण आणली तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे, विजिबल इम्पॅक्ट चांगला दिसतो. एकदम पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे रुटीन वर्कर काम करणारे आहेत ते साफसफाई करून जातात.